नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले त्याला आता मला वाटतं तीन महिन्यापेक्षा अधिक काळ, हां तीन महिन्यापेक्षा अधिक, तीन महिने होत आले. आणि ते निकाल लागल्यानंतर ज्या प्रकारचे आकडे समोर आले होते तेव्हा फक्त राजकीय पक्षच नव्हे तर राजकारणाचं विश्लेषण करणारे पण गडबडून गेले होते. कारण शरद पवार ज्यांच्याविषयी महाराष्ट्राच्या पत्रकारांना गेल्या चार दशकांपासून भयंकर कौतुक आहे, त्यांचा या निवडणुकीत सुपडा साफ झाला होता. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त अवघे दहा आमदार शरद पवारांच्या पक्षाला निवडून आणता आले आणि लोकसभेमध्ये फार मोठं चमत्कार घडवणारे शरद पवार आणि आपल्याला आपल्या पुतण्याला अगदी धुळीस मिळवणारे शरद पवार हे अजितदादांना एकेचाळीस आमदार होण्यापासून रोखू शकले नव्हते. आणि हा सगळा जो काय आकडेवारीचा खेळ झाला त्याने इतके सगळे लोक गडबडून गेले होते की शरद पवारांची चमचेगिरी करण्यातच धन्यता मानणाऱ्या बहुतांश विश्लेषक पत्रकारांची सुद्धा तारांबळ उडाली होती. पण त्याही वेळेला माझी पहिली प्रतिक्रिया म्हणून मी एक व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये तो व्हायरल सुद्धा झाला. आठ नऊ लाखापेक्षा अधिक लोकांनी तो बघितला. त्यात मी साफ म्हटलं होतं की गेम अजूनही काकांच्या हातात असं त्याचं शीर्षक आहे. फक्त दहा आमदार आले असतील निवडून. शरद पवारांच्या पक्षाचा नंबर एकूण जागा जिंकण्याच्या पातळीवर गेलात तर अगदी शेवटचा आहे, तळाहून पहिला आहे, अवघे दहा आमदार आहेत. पण म्हणून शरद पवार हे राजकारणात संपले असं मला वाटत नाही, हे मी सांगितलेलं होतं पवारांचा कट्टर टीकाकार असून सुद्धा. आणि त्याचं कारण असं आहे की पवारांसारखा जो खेळाडू असतो राजकारणातला, हा त्याच्या हातात हुकमाचे आणि तुरुपाचे पत्ते किती आहेत याच्यावर खेळ खेळत नाही, तर आपल्या भोवताली बसलेले इतर भिडू खेळाडू जे आहेत हे किती मूर्ख आहेत किंवा किती उतावळे आहेत याच्यावर लक्ष ठेवून पवार अधिक खेळतात. आपल्या हातातल्या पत्त्यांना शरद पवार फारशी कधी किंमत देत नाहीत. आणि म्हणूनच मी एक गमतीने असं म्हटलं होतं की अजूनही पवारांच्या हातात गेम आहे. याचं कारण असं होतं की भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस तेहतीस जागा मिळाल्या होत्या आणि शरद पवारांच्या दहा त्यात टाकल्या तर एकशे त्रेचाळीस चव्वेचाळीस होतात. दोन चार अपक्ष इकडचे तिकडचे गोळा केले तरी एकशे पंचेचाळीसचा आकडा पूर्ण करून शरद पवार भाजपसोबत सरकार बनवू शकतील, इतकी टोकाची गोष्ट मी मांडलेली होती. हा सगळा विषय मी एवढ्यासाठी मांडतोय, खरं तर ही मी एक मालिका करायचं ठरवतोय, पोस्टमार्टेम किंवा व्यथापुराण. गेल्या पाच वर्षातल्या महाराष्ट्रातल्या एकूण विस्कटून गेलेल्या राजकारणाचा आढावा घेण्याची गरज आहे. तुम्ही तुकड्या तुकड्यात आजचं काय झालं, कालचं काय झालं, परवाचं काय होतं यावर विचार करत असाल तर एकूण राजकारणाचा वेध घेता येत नाही. शरद पवारांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी बनवण्याचा जो खेळ केला त्यातून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं किती भयंकर नुकसान करून ठेवलेलं आहे हे साधारण पंचवीस तीस वर्षानंतर जेव्हा राजकारणाचा आढावा घेतला जाईल आणि इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्याचं विश्लेषण अधिक बारकाईने होऊ शकेल. कारण या सरकार बनवण्याच्या आणि सत्ता बळकावण्याच्या नादात शरद पवार सातत्याने महाराष्ट्राच्या राजकारणाचं घडी विस्कटून टाकत आलेले. आजची गोष्ट नाहीये, ही खूप आधीपासूनची आहे. अगदी एकोणीसशे सत्याहत्तरच्या आणीबाणीनंतर किंवा काल परवाच्या महाविकास आघाडीच्या किंवा त्याच्या आधी दोन काँग्रेसच्या आघाडीच्या किंवा असे खूप तुम्हाला उदाहरणं देता येतील. पण आपलं मतलब साध्य करण्यासाठी एकूण राजकारणाचं, एकूण महाराष्ट्राचं कितीही नुकसान झालं तरी चालेल या पद्धतीत शरद पवार वागत गेलेत. आणि दुर्दैव म्हणा किंवा सुदैव त्यांचं म्हणा की त्यांना अशी कुठल्याही लालचीला बळी पडणारी गिऱ्हाईकं मिळत गेलेत, शिकारी मिळत गेलेत. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा तो प्रयोग स्वीकारला, पण तो स्वीकारताना आपण मतदाराला दगा देतोय हे उद्धव ठाकरे विसरले होते. शरद पवार ज्याला कानफटे म्हणतात तशी परिस्थिती आहे. शरद पवार यांच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही, पण उद्धव ठाकरे आता शरद पवारांच्या रांगेत जाऊन बसलेत की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यात फरक कसा करायचा हा अनेकदा कळत नाही विश्वासघाताच्या बाबतीत.
पण फरक एक आहे मोठा की शरद पवार जितके बिलंदर आहेत तितकं बिलंदर असणं हे उद्धव ठाकरेंना कधीही साध्य होणार नाही. आणि म्हणून आपण असल्या मोहाला बळी पडलो, मुख्यमंत्री पदाच्या मोहाला बळी पडलो आणि आपलं कुठलं नुकसान करून घेतलंय हे उद्धव ठाकरेंना एक तर समजत नसावं किंवा समजत असूनही ते जाहीरपणे स्वीकारण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नसावी. असो, मुद्दा इतकाच होता की शरद पवार हे नेहमी आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी इतक्या कसरती करत असतात की त्यामध्ये कोणाचंही कितीही नुकसान झालं तरीही त्यांना फरक पडत नाही. आणि म्हणूनच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंना जे आमिष दाखवलं, इकडे या मुख्यमंत्री करतो तुम्हाला, आणि उद्धव ठाकरे आले, मुख्यमंत्री झाले. पण हे करता करता शरद पवारांनी काँग्रेसचं आणि उद्धव ठाकरे या दोन टोकांच्या राजकारण्यांचं नको तितकं नुकसान करून टाकलं. आधीच काँग्रेस पक्षाकडे महाराष्ट्रात नेता नाहीये, पण दुसरीकडे भाजपला पुढल्या काळामध्ये आव्हान देऊ शकणारी जी एक शक्ती होती शिवसेना, हा पक्ष फोडण्याची प्रक्रिया एक प्रकारे शरद पवारांनी सुरू करून दिली. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा मोह पडणारे त्यांनाही माहिती होतं, पण आपण अशा मोहाला बळी पडलो तर आपला पक्ष ज्या आमदार आणि खासदारांच्या बळावर उभा आहे त्यांना मत देण्यासाठी मतदारसंघात फिरावं लागतं आणि सामान्य जनतेच्या समोर जावं लागतं, लोकांच्या प्रश्नांच्या भडीमाराला तोंड द्यावं लागतं. हे उद्धव ठाकरेंना माहिती नाही, कारण उद्धव ठाकरे कधी निवडणूक लढवत नव्हते. मोठमोठ्या सभा घ्यायच्या आणि वडिलांच्या पुण्यावर जगायची गोष्ट वेगळी आहे, पण मतदारसंघात जाऊन मतदारांच्या भडीमाराला उत्तर देणं हे सोपं नसतं. काल परवा राजन साळवीसारखा माणूस का उद्धव ठाकरेंना सोडून गेला? उद्धव ठाकरे एका मुख्यमंत्री पदाच्या मोहाला बळी पडून एका मिनिटात मतदानाचे आकडे समोर आल्यानंतर, निवडणुकीचे निकाल समोर आल्यानंतर जे पक्ष युती तोडून बाहेर पडले त्याची फार मोठी किंमत त्यांच्या सहकाऱ्यांना आपापल्या मतदारसंघात मोजावी लागली. अचानक छप्पन वरून वीस पर्यंत उद्धव ठाकरे घसरले, हे अचानक घसरलेले नाहीत, त्यांना सोडून गेलेले अनेक आमदार परत निवडून येऊ शकले. याचं कारण उद्धव ठाकरेंनी केलेली चूक ही एकनाथ शिंदेच्या बरोबर जाऊन या आमदारांनी आपापल्या मतदारसंघात सुधारली म्हणून ते परत निवडून येऊ शकले. आणि जे उद्धव ठाकरेंबरोबर राहिले ते बुडाले. आणि म्हणून या सगळ्या गेल्या पाच वर्षाच्या राजकारणात जे अनेक जण व्यथित झालेले आहेत, आता शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा काँग्रेसचे अनेक जण असतील, या सगळ्यांच्या व्यथेचं जे पुराण आहे ते सविस्तर समजावून सांगणं अगत्याचं आहे. महाविकास आघाडी बनवताना सोपं होतं, कारण आपल्याला लोकांनी नाकारले. बाळासाहेब थोरात यांच्यासारखा नेता हा स्पष्टपणे दोन हजार एकोणीसच्या निकालानंतर पत्रकारांना सांगत होता, आम्हाला मतदाराने विरोधी पक्षात बसायचा कौल दिलेला आहे. पण जेव्हा सरकार अशा रीतीने बनलं तेव्हा बाळासाहेब थोरात हे त्या मंत्रिमंडळात मंत्री बनलेले होते. खुद्द शरद पवार पण सांगत होते की आम्हाला मतदाराने विरोधी पक्षात बसायचा कौल दिला होता, मग तुम्ही महाविकास आघाडी बनवण्याचा उद्योग का केला? खोके, गद्दार हे शब्द वापरताना शरद पवार विसरले की आपण सगळ्यात मोठ्या गद्दारीचा सन्मान मुख्यमंत्रीपद देऊन केलाय. काल परवा एकनाथ शिंदे यांचा जो सत्कार शरद पवारांच्या हस्ते झाला आणि त्यांच्या डोक्यावर शरद पवारांनी शिंदेशाही पगडी घातली, त्यामुळे उद्धव ठाकरे कमालीचे विचलित झालेले. पण याच शरद पवारांनी मुख्यमंत्री पदाचा मुकुट उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर ठेवला तेव्हा सुद्धा मतदाराशी गद्दारी केलेल्या महाराष्ट्रातल्या एका ऐतिहासिक गद्दाराचा सन्मानच शरद पवारांनी केला होता. निकाल लागल्यानंतर राजभवनात भाजपसोबत जाण्यापेक्षा शरद पवारांबरोबर बैठका उद्धव ठाकरेंनी सुरू केल्या आणि एका क्षणी शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचा हात उचलला आणि त्यांना मुख्यमंत्री म्हणून नाव पुढे केलं. ती गद्दारी उद्धव ठाकरे विसरली. मुद्दा असा असतो की हे सगळं करण्यातच शरद पवारांचं राजकीय कारकीर्द संपून गेली, संपून गेली. आणि आता उतरत्या वयामध्ये ज्या प्रकारे शरद पवार कोलांट्या उड्या मारताना दिसत आहेत, या नव्या नाहीयेत. तुम्हाला आठवत असेल तर दहा बारा वर्षापूर्वी कधीतरी राज ठाकरे यांची राज ठाकरे यांनी शरद पवारांची मुलाखत घेण्याचा एक महान भव्य कार्यक्रम, जाहीर कार्यक्रम पार पडला होता. मराठी मनाचा शोध असा एक कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये शरद पवार उत्तर देणार आणि राज ठाकरे प्रश्न विचारणार असा जो कार्यक्रम केला होता. ज्या वेळेला आपल्या राजकारणाला कुठली जागा उरत नाही त्यावेळेला शरद पवार हे अशा प्रकारे सार्वजनिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमातून आपलं राजकारण पुढे नेटा नेटाचा प्रयत्न करतात. आता सुद्धा, आज सुद्धा एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्याचा विषय आला कुठून? तर सरहद नावाची संस्था एकनाथ शिंदे यांचा सत्कार करते आणि तो सत्कार दिल्लीत करते. सत्कार करणारा पाहुणा कोण? शरद पवार महाराष्ट्राचा. सत्कार मूर्ती कोण? महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री. आणि विषय दिल्लीत का? तर दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होतंय. साहित्य संमेलनाची संयोजक संस्था कुठची आहे? ती पण सरहद. आणि या कार्यक्रमासाठी पंतप्रधानांना आमंत्रण द्यायला शरद पवार गेले. हा सगळा प्रकार लक्षात येतोय तुमच्या की आता राजकारणात निवडणुका लढवून किंवा फोडाफोडी करून काहीही साध्य होण्याची नजीकच्या काळात शक्यता दिसत नाही. अशा वेळेला शरद पवार हे अशा मार्गाने नवा रस्ता शोधण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून मी म्हणालो होतो निकालाच्या दिवशी अजूनही गेम काकांच्या हातातच आहे. शरद पवार कुठल्याही मार्गाने सत्तेची ऊब घेतल्याशिवाय राजकारणात जगू शकत नाहीत. संघर्ष करणं, आंदोलन करणं, मग त्या जरांगे पाटलांना जाऊन भेटणं किंवा मारकडवाडीमध्ये जाऊन बॅलट कागद मतपत्रिका कागदी मतपत्रिकेची मागणी करणं वगैरे वगैरे या गोष्टी शरद पवार तेवढ्यासाठी करतात की आपण बातम्यांमध्ये आणि चर्चेमध्ये राहिलो पाहिजे. जेव्हा राजकीय डावपेच खेळून काही साध्य करता येणार नाही तेव्हा चर्चेत राहायचं, तरंगत राहायचं. जो बुडणारा माणूस असतो तो बुडणारा माणूस त्याला काडीचा आधार वाटतो असं पण म्हणतो. याचं कारण काडी जशी बुडत नाही, तरंगत राहते पाण्यावर, तसं कोणतरी मदतीला येईपर्यंत, पोषक परिस्थिती निर्माण होईपर्यंत आपल्या नाकातोंडात पाणी होऊ जाऊ नये यासाठी जो प्रयत्नशीलता असते त्याला बुडत्याला काडीचा आधार म्हणतात. आणि शरद पवार आज नेमक्या त्या धडपडीमध्ये आहेत. तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागल्यानंतर शरद पवारांच्या लक्षात आलं की आता पुढची पाच वर्ष आशेचा कुठलाही किरण नाही. तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले अल्पमतातले नरेंद्र मोदी हे पाच वर्ष सरकार खेचून घेऊन जाऊ शकतात. त्यांना पाडून पर्यायी सरकार, बिगर भाजप सरकार बनवणं केवळ अशक्य आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा आपल्यासहित उद्धव ठाकरे यांचा सुपडा साफ झालेला असेल तर मग सत्तेची ऊब मिळवायची कुठून, हा उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न होता.
आणि तिथून हे शरद पवारांचं आणि महाराष्ट्रातल्या पराभूत राजकारण्यांचं व्यथापुराण सुरू होतं. आणि म्हणून मी कल्पना करत होतो की काय सांगावं, शरद पवार देवेंद्र फडणवीसांना सुद्धा पटवतील आणि परत एकदा पवारांच्या पाठिंब्याने देवेंद्र फडणवीस हे अल्पमताचं सरकार बनवतील, जसं दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये बनवलं होतं. शरद पवार काय काय करू शकतात याचा अंदाज करणं अवघड असतं. पण एक गोष्ट मी सांगेन की शरद पवारांनी ज्या एकनाथ शिंदे यांचा डोक्यावर शिंदेशाही पगडी घालून सत्कार केला त्यांना मात्र शरद पवार इतक्या सहजासहजी गुंडाळू शकत नाहीत. ज्या सफाईने सत्काराला उत्तर देताना एकनाथ शिंदे बोलले की सन्मान शिंदेचा, पुरस्कार शिंदे नावाचा, आणि ज्याच्या हातून ज्याच्या हातून सत्कार होतोय तो शिंदेचा जावई, आणि पवारसाहेब गुगली टाकतात हे बाजूला बसलेल्यालाही कळत नाही. ही जी काय भाषा एकनाथ शिंदेची आहे ती बघितली तर दोन हजार एकोणीसच्या निवडणूक निकालानंतर सुरू झालेलं व्यथापुराण हे नजीकच्या काळात संपण्याची अजिबात शक्यता दिसत नाही, अजिबात दिसत नाही. हे चालू राहणार आहे, कारण विस्कटलेली घडी जी आहे, आज आता चर्चा चालू असते की एकनाथ शिंदे नाराज आहेत, मग देवेंद्र फडणवीसांनी बोलवलेल्या मीटिंगला ते हजर राहत नाहीत आणि हजर राहत नाहीत म्हणजेच एकनाथ शिंदे नाराज आहेत. मी हा प्रश्न विचारला होता देवेंद्र फडणवीसांना पुण्याच्या जयपूर डायलॉगच्या समिटमध्ये हा प्रश्न विचारला होता की देव एकनाथ शिंदे हे नेमके किती नाराज आहेत. मुद्दा असा असतो मित्रांनो, याची सुरुवात कुठून झाली हा विषय देवेंद्र फडणवीसांच्या मुलाखतीमध्ये मी मुद्दाम काढला होता की जर फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये <clears throat> Amit शहानी बंद दरवाजा आड उद्धव ठाकरेंना अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता तर त्याचं पालन करणार नाही हे तुम्ही उद्धव ठाकरेंना कळवलं कसं? ईमेलने कळवलं, व्हॉट्सअपने कळवलं की फोनमधून किंवा काय ते व्हिडिओ कॉन्फरन्सने कळवलं, कसं कळवलं की तुम्ही अडीच वर्षाचा दिलेला शब्द पाळायला तयार नाही हे उद्धव ठाकरेंना कळलं कुठून, हा प्रश्न मी विचारला होता आणि देवेंद्र फडणवीसांनी त्याचं सविस्तर उत्तर दिलेलं आहे.
प्रश्न तिथून सुरू होतो मित्रांनो. आणि एक गोष्ट असते, हे विस्कटलेलं राजकारण जे असतं त्याची घडी नव्याने बसवावी लागते, नव्याने बसवावी लागते. एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाचा फलित म्हणून महाराष्ट्र राज्य तयार झाल्यानंतर त्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाणांनी अतिशय मेहनतीने आणि काळजीपूर्वक व्यापक विचार करून महाराष्ट्राची जी एक राजकीय घडी बसवली होती, एक राजकीय संस्कृती तयार केली होती, त्यामध्ये सुद्धा इतर पक्षातून अनेक नेत्यांना काँग्रेसमध्ये आणून एक काँग्रेसची एक घट्ट वीण तयार केली होती, मराठा राजकारणाची वीण तयार केली होती. ही सगळी हळूहळू करत शरद पवारांनी विस्कटून टाकलेली आहे आणि ती विस्कटून टाकण्यातला शेवटचा टप्पा आपण म्हणू शकतो की त्यांनी उद्धव ठाकरे यांना महायुतीतून बाहेर काढून महाविकास आघाडीचा खटाटोप केला. त्या महाविकास आघाडीला आता भवितव्य काय म्हणून अनेक विश्लेषक, पुरोगामी विचारवंत रडकुंडीला आलेले आहेत, रडकुंडीला आलेले. पण एक गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही की जे शरद पवारांनी विस्कटून टाकलं त्याची नव्याने घडी बसवण्याचं काम विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हाती घेतलेलं आहे. यशवंतरावांनी जी राजकारणाची आणि सामाजिक घडी बसवलेली होती ती नव्याने बसवण्याचं काम चालू आहे. जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये नेते मोठे आणि राज्य छोटं ही अवस्था राहील तोपर्यंत महाराष्ट्राला विकासाच्या आणि प्रगतीच्या दिशेने जाता येणार नाही, हे ओळखलेला नेता आहे देवेंद्र फडणवीस. आणि म्हणूनच महाराष्ट्राची एक नवी रचना करण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी हाती घेतल्यानंतर त्यांच्याशी टक्कर देणं शरद पवारांना दिवसेदिवस अवघड गेलेलं आहे. आणि त्यांना जर सोपं वाटत असेल की जसं आपण उद्धव ठाकरेंना पटवलं मुख्यमंत्री पदाच्या आमिषाने, तसंच एकनाथ शिंदेनाही गटवता येईल, तर उद्धव ठाकरे आपला शरद पवार हे चुकीच्या मूर्खाच्या नंदन वावा वावरतात असं म्हणावं लागेल. हा, पण एक गोष्ट आहे की एकनाथ शिंदे हा विषयच नसेल, एकनाथ शिंदे आणि दिल्लीचं साहित्य संमेलन याचा आधार घेऊन शरद पवार आपल्या स्वतःच्या राजकारणाची आणि आपल्या मुलीच्या भवितव्याच्या राजकारणाची नवी दिशा चोखाळण्याचा प्रयत्न करत असतील अशी एक शक्यता आहे. किंबहुना हळूहळू करत पाच वर्ष जर राजकारण संघर्षाचंच करायचं असेल त्यापेक्षा सत्तेच्या उभेत जाण्यासाठी भाजप आणि नरेंद्र मोदी यांच्या जवळ जाण्यासाठी काय करता येईल याची चाचपणी सध्या शरद पवार करतायत. इतकाच एकनाथ शिंदे यांच्या सत्काराचा अर्थ लावता येतो. बाकी व्यथापुराण हे मी मुद्दाम मांडणार आहे, एक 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 टप्प्याने मांडणार आहे. हे एक प्रकारचं गेल्या पाच वर्षाच्या राजकारणाचं पोस्टमार्टेम असणार. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.